नमस्कार, मी रामदास सावंत. आज शनिवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी कवठेमहांकाळ जत रोड लगत Kartik Land and Consultancy Private Limited, Sangli यांचे मालक श्री संजित चव्हाण यांच्या संकल्पनेतून श्री साई पार्क कलेक्टर NA plot उपलब्ध आहेत. आज त्या प्लॉटचा भूमिपूजन कार्यक्रम पार पडला. या पूजनासाठी कवठेमहांकाळ नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष सौ सिंधुताई गावडे व नूतन नगराध्यक्ष माननीय श्री रणजितदादा घाडगे, श्री विठ्ठल कदम यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी गुंठेवारी चळवळीचे जनक, जयहिंद पक्षप्रमुख माननीय चंदनदादा चव्हाण, सौ रजनी चंदनदादा चव्हाण, Kartik Land and Consultancy Private लिमिटेडचे मालक संजित चव्हाण, श्री शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे अध्यक्ष माननीय पैलवान रणजित चव्हाण, जयंत गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्याचे नेते माननीय रामदास सावंत, श्री विठ्ठल कदम, धनाजी जाधव, ऋषिकेश जगताप, मारुती गुटुगडे, वैभव चव्हाण, केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे माननीय आनंदराव निकम, अक्षय पवार, जयहिंद गुंठेवारी सेना कवठेमहांकाळ तालुकाध्यक्ष श्री आदर्श नलवडे व कवठेमहांकाळ शहरातील मान्यवर श्री चंदनदादा चव्हाण यांचे सर्व कुटुंबीय उपस्थित होते. श्री साई पार्क हे सहकारी दवाखान्या कवठेमहांकाळ याच्या बाजूस असून कवठेमहांकाळ जत रोड लगत आहे. तसेच जवळच सरकारी दवाखाना, मिलिटरी कॅन्टीन, मुलींचे हॉस्टेल, सरकारी ITI college व खुले क्रीडांगण आहे. प्लॉटमध्ये प्रशस्त 8640 चौरस फूट ओपन स्पेस असून बँक लोनची सोय होणार आहे. आपल्या हक्काची जागा आजच बुक करा. कलेक्टर NA उपलब्ध. श्री साई पार्क प्लॉटचे बुकिंग सुरू झाले आहे. कवठेमहांकाळ जत रोड लगत असून आपल्या हक्काची जागा आजच बुक करा. यासाठी संपर्क माननीय संजित चंदनदादा चव्हाण, माननीय पैलवान रणजित चंदनदादा चव्हाण यांच्याशी करावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. श्री साई पार्क येथे कलेक्टर NAचे बुकिंग चालू झाले आहे. तरी त्वरा करा, आपली हक्काची जागा, आपली जागा त्वरित आणि लवकर बुक करा. यावेळी कवठेमहांकाळ तालुक्याचे युवा नेते माननीय श्री राहुल गावडेदादा हेही उपस्थित होते.